तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावरती बोलणार आहोत जो प्रत्येकाला कधी ना कधी त्रासदायक ठरतो, तो म्हणजे शौच साफ न होणे, म्हणजेच कॉन्स्टिपेशन. मित्रांनो, कधी कधी पोट नीट साफ होत नाही, सकाळी वेळ लागतो, वारंवार शौचात जावं लागतं, कधी डोकं जड होतं तर कधी पोटात गुडगुड होते. अशा वेळी आपण लगेच गोळ्या किंवा केमिकल उपायांकडे वळतो, पण खरं सांगायचं तर हे तात्पुरते उपाय आहेत. म्हणून आज आपण जाणून घेणार आहोत आयुर्वेद व आधुनिक विज्ञानावर आधारित 3 सोपे, नैसर्गिक आणि घरच्या घरी करता येणारे उपाय. त्यामुळे शौच सहजतेने होईल आणि पचन संस्थेचा त्रास कमी होईल. मित्रांनो, सुरुवातीला आपण जाणून घेऊ बद्धकोष्ठता म्हणजे नेमके काय असतं. आयुर्वेदामध्ये बद्धकोष्ठता ही केवळ पोटाची समस्या नसून ती वातविकार म्हणून समजली जाते. जेव्हा वातदोष वाढतो तेव्हा आतड्यातील नैसर्गिक हालचाल मंदावते, त्यामुळे मल कोरडा, घट्ट व जड होतो आणि तो सहज बाहेर पडण्यास अडथळा निर्माण होतो. म्हणून बद्धकोष्ठता झालेली व्यक्ती शौच करताना अस्वस्थतेचा अनुभव घेते. चारक संहितेमध्ये तर स्पष्ट सांगितलेले आहे की वातप्रधान रोगामध्ये बद्धकोष्ठता ही मूळ कारण ठरते. याचा अर्थ असा होतो की जर पचन संस्थेची गती नीट झाली नाही तर शरीरात इतर अनेक विकार निर्माण होऊ शकतात. त्यामुळे ही केवळ एक साधी तक्रार नसून संपूर्ण आरोग्यावर परिणाम करणारी स्थिती आहे. आधुनिक वैद्यकीय शास्त्र याच मुद्द्याकडे लक्ष वेधते. त्यानुसार जेव्हा आतड्यांमधील हालचाल मंदावते किंवा मलामध्ये आवश्यक तेवढं ओलसरपणा राहत नाही तेव्हा मल आतड्यांमध्ये साठून राहतो आणि शौच नीट होत नाही. अशा वेळी बद्धकोष्ठतेची तक्रार निर्माण होते. त्यामुळे आयुर्वेद व आधुनिक विज्ञान दोन्ही पद्धतीमध्ये याला महत्त्वाचं स्थान देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, बद्धकोष्ठतेवरती घरगुती आणि नैसर्गिक उपायांमध्ये एरंडीचं तेल हे एक जुना आणि प्रभावी उपाय मानला जातो. आयुर्वेदानुसार एरंडीचं तेल वातशामक गुणधर्म असलेलं आहे आणि ते आतड्यांना स्निग्धता देतं. त्यामुळे कोरडेपणा कमी होऊन मल मऊ होतो आणि सहज बाहेर पडतो. पूर्वीच्या काळी एरंडीचं तेल शौचासाठी नियमित वापरलं जायचं आणि अजूनही अनेकांना त्याचा चांगला अनुभव आहे. एरंडीचं तेल घेताना मात्र योग्य प्रमाण आणि योग्य पद्धतीने घ्यायला हवं. रात्री झोपण्यापूर्वी 1-2 चमचे एरंडीचं तेल कोमट दुधासोबत घेतलं तर सकाळी शौचक्रिया सहज होते. हे तेल शरीरामध्ये स्निग्धता वाढवतं, आतड्यातील हालचालींना चालना देतं आणि विषारी द्रव्य बाहेर टाकण्यास मदत करतं. मित्रांनो, ज्यांची मल अतिशय घट्ट होण्याची तक्रार आहे, पोट साफ होण्यासाठी फार ताण द्यावा लागतो किंवा वारंवार त्रास होतो, त्यांच्यासाठी हा उपाय उपयुक्त ठरतो. आधुनिक वैद्यकीय शास्त्र सांगतं की एरंडीच्या तेलामध्ये लॅक्झेटिव्ह गुणधर्म आहेत. हे आतड्यांना उत्तेजित करतं आणि नैसर्गिक हालचालींना गती देतं. मात्र याचा अतिवापर टाळणं सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण शरीर एरंडीच्या तेलावर अवलंबून होऊ शकतं. त्यामुळे आठवड्यातून एकदा किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याने याचा वापर करणं योग्य ठरतं. मित्रांनो, उपाय क्रमांक 2, फायबरयुक्त आहार आणि तुपाचं महत्त्व.
बद्धकोष्ठतेवरती मात करण्यासाठी सगळ्यात पहिला आणि सोपा मार्ग म्हणजे आपला आहार योग्य ठेवणे. शौच नीट होण्यासाठी शरीराला तंतुमय आहाराची गरज असते. तंतुमय म्हणजेच फायबर आतड्यांना मऊपणा देतात, त्यामुळे मल घट्ट न होता सहजतेने पुढे सरकतो. तंतुमुळे आतड्यांमध्ये होणारी नैसर्गिक हालचाल वेगाने होते आणि शौचाला दडपण येत नाही. त्यामुळे आहारामध्ये तंतुमय पदार्थाचा समावेश करणं ही बद्धकोष्ठता टाळण्यासाठी सर्वात आवश्यक गोष्ट ठरते. आपल्या दैनंदिन जेवणामध्ये ओट्स, ज्वारी, नाचणी, गहू यासारखी धान्य वापरल्यास शरीराला चांगल्या प्रकारचा तंतू मिळतो. त्याचबरोबर हिरव्या पालेभाज्या जसं की पालक, मेथी, चवळी किंवा शेवग्याची पानं यांचा समावेश केल्यास आतड्यांचं आरोग्य सुधारतं. फळांमध्ये पपई, संत्रा, सफरचंद, डाळिंब, केळी ही उत्तम मानली गेली आहे, कारण त्यामध्ये तंतूसोबत पाण्याचं प्रमाणही जास्त असतं. तसेच शेंगदाणे, कडधान्य, अंकुरलेले मूग, मटकी यामुळे पचन संस्थेला आवश्यक पोषण मिळून शौचक्रिया सुरळीत राहते. आयुर्वेदामध्ये तुपाला विशेष महत्त्व दिले गेलं आहे. तूप आतड्यांना स्निग्धता देऊन कोरडेपणा कमी करतं. रात्री झोपण्यापूर्वी कोमट दुधामध्ये 1 चमचा गाईचं तूप घालून प्यायल्यास सकाळी शौच अगदी सहजतेने होतं, असा अनुभव अनेकांना आला आहे. आधुनिक संशोधनही असं सांगतं की दररोज 25 ते 30 ग्रॅम तूप घेतले तर पचन संस्था व्यवस्थित काम करते आणि बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो. मित्रांनो, पाणी हे आपल्या शरीरासाठी जीवनदायी अमृत आहे. आपण दिवसातून पुरेसे पाणी घेत नाही तेव्हा शरीरात हळूहळू निर्जलीकरण म्हणजेच डिहायड्रेशन होऊ लागतं. याचा थेट परिणाम आपल्या पचन संस्थेवरती दिसतो. आतड्यांमध्ये ओलसरपणा कमी झाल्यामुळे मल कोरडा, कठीण आणि जड होतो. अशा वेळी शौच सहज बाहेर पडत नाही आणि बद्धकोष्ठतेचा त्रास वाढतो. आयुर्वेदामध्ये या समस्येवर एक अतिशय सोपा पण प्रभावी उपाय सांगितलेला आहे, तो म्हणजे उष्णपान. म्हणजे सकाळी उठल्यानंतर रिकाम्या पोटी कोमट पाणी पिण्याची पद्धत. जर आपण सकाळी उठल्या उठल्या 2 ते 3 ग्लास कोमट पाणी शांतपणे प्यायलो तर आतड्यांमध्ये हालचाल सुरू होते. हे पाणी पचन संस्थेत अडकून राहिलेला मल मोकळा करतं आणि शरीरातील साचलेले विषारी घटक बाहेर टाकायला मदत करतं. दिवसभर नियमितपणे 8 ते 10 ग्लास पाणी प्यावं, यामुळे आतड्यांमध्ये आवश्यक ओलावा टिकून राहतो. मित्रांनो, फक्त साधं पाणीच नव्हे तर ताक, मोसंबीचा रस, नारळ पाणी, लिंबू पाणी असे नैसर्गिक द्रव पदार्थ घेतल्यास पचनक्रिया अजून सुधारते. आधुनिक वैद्यकीय शास्त्र सांगतं की जेव्हा आपण पाणी कमी घेतो तेव्हा आतडे स्वतःच मलामधून पाणी शोषून घेते आणि तो अधिक घट्ट होतो, त्यामुळे शौच अजून कठीण बनतं. म्हणून बद्धकोष्ठता टाळण्यासाठी पाणी हीच खरी गुरुकिल्ली मानली जाते. मित्रांनो, बद्धकोष्ठतेवरचा सर्वात प्रसिद्ध आणि प्रभावी आयुर्वेदिक उपचार म्हणजे त्रिफळा चूर्ण. त्रि म्हणजे 3 आणि फळा म्हणजे फळं. हरडा, बेहडा आणि आवळा हे 3 फळं एकत्र करून चूर्ण तयार केलं जातं. ही तिन्ही फळं वेगवेगळ्या गुणांनी समृद्ध आहेत.
हरडा पचन सुधारते, बेहिडा आतड्यांची शुद्धी करते आणि आवळा शरीराला थंडावा देऊन रोगप्रतिकार शक्ती वाढवतो. त्यामुळे त्रिफळा चूर्ण हा फक्त शौच साफ करण्याचा उपाय नसून शरीराचं एकूण आरोग्य सुधारण्यासाठी देखील उपयुक्त आहे. रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यासोबत अर्धा ते 1 चमचा त्रिफळा चूर्ण घेतला तर सकाळी शौचक्रिया नैसर्गिक आणि सहज होते. हे चूर्ण आतड्यामध्ये साचलेला मल हळूहळू बाहेर काढतं आणि आतड्यांना नवीन ऊर्जा देतं. सततचा कोरडेपणा, पोटात जडपणा किंवा वारंवार होणारी बद्धकोष्ठता यावर हे खास प्रभावी औषध आहे. मित्रांनो, आधुनिक संशोधन देखील सांगतं की त्रिफळा चूर्णामध्ये लॅक्झेटिव्ह गुणधर्म आहेत, जे मल मऊ करतात आणि पचनक्रियेला गती देतात. एवढंच नव्हे तर या चूर्णामध्ये अँटीऑक्सिडंट सुद्धा मुबलक प्रमाणात असल्यामुळे शरीरातील विषारी द्रव्य बाहेर टाकायला मदत होते. त्यामुळे हा उपाय दीर्घकाळ सुरक्षितपणे करता येतो. मात्र सुरुवातीला प्रमाण कमी ठेवणं आणि हळूहळू वाढवणं हे योग्य ठरतं. मित्रांनो, बद्धकोष्ठता कमी करण्यासाठी फक्त आहारात बदल करणं पुरेसे नसतं. शरीर निरोगी ठेवण्यासाठी जीवनशैली सुधारणा करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. आजच्या धावपळीच्या काळामध्ये आपण जास्त वेळ बसून राहतो, ऑफिसचं किंवा अभ्यासाचं काम संगणकासमोर करतो, हालचाल कमी होते आणि त्याचबरोबर झोपही नीट होत नाही. या सगळ्यांचा थेट परिणाम आपल्या पचन संस्थेवर होतो आणि शौचक्रिया बिघडते. अशा वेळी नियमित व्यायाम आणि योगासने हे खऱ्या अर्थाने रामबाण औषध ठरतं. उदाहरणार्थ, पवनमुक्त आसन केल्याने पोटातील वायू कमी होतो, आतड्यांना हालचाल मिळते आणि मल सहजतेने पुढे सरकतो. मलासन किंवा सॉफ्ट पोज ही शौचक्रियेला नैसर्गिक चालना देणारी मुद्रा आहे. त्याचप्रमाणे भुजंगासन आणि वज्रासन ही आसनं पचन संस्था मजबूत करण्यासाठी उपयुक्त मानली जातात. जेवणानंतर काही मिनिटं वज्रासनात बसल्याने अन्न सहज पचतं, ही गोष्ट तुम्हाला अनुभवाने जाणवेल. मित्रांनो, व्यायाम हा देखील महत्त्वाचा भाग आहे. दररोज सकाळी 20 ते 30 मिनिटे चालणे, हलकं जॉगिंग करणे, सायकलिंग किंवा स्ट्रेचिंग केल्याने शरीरातील रक्तभिसरण वाढतं आणि पचनक्रिया सुरळीत होते. आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे की दिनचर्या आणि आहारचर्या योग्य प्रकारे पाळल्या तर बहुतेक विकार आपोआप दूर राहतात. म्हणजेच शिस्तबद्ध जीवनशैली, योग्य आहार आणि नियमित हालचाल हेच बद्धकोष्ठतेवरती खरे उपाय आहेत. मित्रांनो, इथे एक महत्त्वाची सूचना सांगावीशी वाटते, ती म्हणजे हे उपाय नियमितपणे केल्यास बहुतेकांची शौचाची समस्या दूर होते. पण जर खूप त्रास होत असेल, रक्तस्राव होत असेल किंवा आठवड्यातून फक्त 2-3 वेळा शौच होत असेल तर तातडीने डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं की बद्धकोष्ठता म्हणजे फक्त छोटीशी समस्या नाही, तर ती शरीरातील अनेक विकारांचं मूळ असू शकते. पण जर आपण थोडं आहार बदलला, पुरेसे पाणी प्यायलो आणि रोज योगासने केली तर हा त्रास कायमचा दूर होऊ शकतो. मित्रांनो, लक्षात ठेवा, एरंडीचं तेल आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून दोनदा सेवन करत राहा.
फायबरयुक्त आहार किंवा तूप यांचा आहारामध्ये समावेश करा. कोमट पाणी आणि द्रव पदार्थ घेत चला. नियमित योगासने आणि हालचाल करीत राहा. हे 4 सोपे उपाय तुमचं पोट हलकं ठेवतील आणि जीवन आनंदी बनवतील. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale पुन्हा तुम्हाला भेटेन या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.